नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे होळी आणि होळीनिमित्त तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुळशीचं पाणी घेऊन ये.
ते पापड,
मिरची.
तर जेवणामध्ये आहे पहिलं तर पुरणपोळी, नंतर आहे इथे वाटाणे बटाट्याची भाजी, भेंडी, पापड, लोणचं आणि मिरची आणि भात. तर चला या जेवायला. तराट जेवलो, आता चाललो आहे देवाची रूपं काढायला, तर ते तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवतो. आमच्या गावचं मंदिर गांगेश्वराचं. चे गावचे देव दाखवतो. हे ब्राह्मण आकार, हे पावनादेवी, विठ्ठलादेवी, नवला नवलादेवी, गांगेश्वर, धननदेवी, भैरीवा, भवानी देवी, ज्योतिबा, खरजुली. इथे देवाला रूपं लावण्याची कामं चालू आहे. देवाला रूपं लावणे म्हणजे देवाच्या हुबेहूब मूर्त्या त्या आपण पालखीमध्ये बसवतो आणि ती पालखी प्रत्येक घराघरामध्ये जाते. इथे देवींना साडी आणि गांगेश्वर देवाला धोतर नेसवण्याचा कार्यक्रम चालू आहे. इथे सगळे वारकरी एकत्र येऊन देवाला सजवतात. देव सजवलेत पालखीमध्ये आणि सर्वात प्रथम देव जे गावचे मानकरी असतात त्यांच्यातर्फे देवाची पूजा केली जाते.
रोपं लावून झालेली आहेत आता. आता पालखी सानीच्या मांडावर जात आहे. होळी उभी करण्याचा कार्यक्रम चालू आहे. दोन रशीने, एक रशी या साईडला आणि दुसरी रशी या साईडला, दोन रशी या साह्याने सगळे खेचतायत. अशा तऱ्हेने गावची होळी उभी राहिलेली आहे. ही बघा केवढी उंच आहे. ही आमच्या गावची होळी, मुक्काम पोस्ट तळवडे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. ही बघा वरती झेंडा आहे. चला, गावची होळी उभी राहिलेली आहे. आता आपण जाऊया घरी, फ्रेश विश होऊया आणि नंतर परत संध्याकाळी रिटर्न येऊया.
ब्लू शर्टवर माझे पप्पा आहेत. होळी. चला, आजची व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.